नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आता सहा वाजायला आलेत, सनसेटची वेळ झाली, सूर्यदेव निघालेत आपल्या घरी, डोंगराच्या पलीकडे जातील आता ते आणि आजचा सूर्यास्त होईल. तो बघा समोर दिसतोय का तुम्हाला सूर्यदेव जस्ट ढगामध्ये चालले. ॲक्च्युली सूर्यास्तासाठी अजून बराच वेळ आहे, म्हणजे पंधरा वीस मिनटं तरी आहेत, पण त्या ढगांमुळे आहे ना आता सूर्यदेव नंतर आपल्याला दिसणार नाहीत. गावाला अजून पण ढगाळ वातावरण आहे, काय माहिती पावसाने काहीतरी जोरात मनावर घेतले वाटतं, कदाचित पाऊस पडू पण शकतो अजून पण. तर पावसाने मनावर घेतल्यामुळं ते ढगात बघा आता गुडूप होतील सूर्यदेव. मस्त वातावरण झालं आहे संध्याकाळचं, एक नंबर. सनसेट आणि सनराईज दोन्ही वेळेचं जे काय वातावरण असतं ना गावाकडचं, ते एकदम बघण्यासारखं असतं. एकदम रंगांची अशी उधळण असते. अजून थोडंसं जर ते ढग मोकळे असते ना तर अजून छान वाटलं असतं. तर मंडळी संध्याकाळची वेळ आहे, सनसेट एन्जॉय करतो आहे, तुम्हाला पण थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न केला. गावाला आलो आहे आपण, एक सात आठ दिवस झाले आणि गावाला येण्याचं कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. घराचं ॲक्च्युली आपल्याला काम सुरू करायचं आहे, त्यासाठी आलेलो. तर अरेंजमेंट व्यवस्थित झालेली आहे, आता फक्त एक मुहूर्त काढून घर कधी तोडायचं ते फिक्स आई करेलच, त्याच्यानंतर मग पुढची कामं सुरू होती स्टेप बाय स्टेप. सामानाचं एवढं काही टेन्शन नाही आहे. इकडून जो आसतवाडीचा रोड आला तिकडून असा रोड आला ना की इथे आपल्या घराच्या पाठीमागे पूर्ण सामान येतं, जे काय म्हणजे फाडी किंवा बाकीचं जे काय सामान आहे ते इथपर्यंत येईल. त्यामुळं ट्रॅव्हलिंग कॉस्टिंग जो आहे म्हणजे कुठं लांबून आपल्याला परत घराकडे आणायचं नाही, घराजवळच सगळं साहित्य आहे ते येऊन जाईल. सगळी व्यवस्था बऱ्यापैकी करून झालेली आहे आणि आज मंडळी निघालेलो आहे परत मुंबईला. तर मुंबईला जाण्याचं कारण एवढंच, ॲक्च्युली कामाचं मंडळी थोडं मॅनेज नाही होत आहे, तर आता एक हप्ताभर मुंबईला राहणार, थोडं मॅनेज करणार, त्याच्यानंतर परत मग गावी येणार. मग गावची सगळी कामं परत कसं दहा बारा दिवस तरी गावाला राहावं लागेल, जोपर्यंत चौथऱ्याचं काम चालू होत नाही तोपर्यंत गावाला राहावं लागेल. त्याच्यानंतर एकदा का काम सुरू झालं मग Monday to Friday Mumbai, Saturday Sunday गाव, असं सगळं शेड्यूल राहणार आहे आपलं. तर त्यावेळेस पण जेवढ्या जेवढ्या व्हिडिओ करता येतील तेवढ्या नक्कीच करण्याचा प्रयत्न राहील. थंडी आहे, पार्ट्याचा सीझन चालू झाला पाहिजे खरं तर, पण यावेळेस आता मध्ये वीस एक दिवस तर व्हिडिओ नव्हती तुमच्यापर्यंत, कारण कामामध्ये बिझी असल्यामुळं गावी आलो नाही. पण गावी आल्यानंतर एक दोन पार्ट्या झाल्या आमच्या आणि आता होईल, जेव्हा सॅटर्डे संडे इकडे येईन तेव्हा नक्कीच सॅटर्डे पार्टीचा प्लॅन असेल काही ना काहीतरी, बघूया. पण आता तरी आपल्याला मुंबईला निघायचं आहे. संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी संगमेश्वरवरून गाडी आहे साखरपा अर्नाळा, स्लीपर गाडी असते. तर आपली स्लीपरची तिकीट नाही, सिटिंगची आहे. त्या गाडीचं असं कॅल्क्युलेशन आहे, तुम्ही जरी स्लीपरची तिकीट काढलीत तरी साधारण सातशे रुपये आहे आणि सिटिंगची काढलीत तरी सातशेच रुपये आहे. त्यामुळं तुम्ही कोणतीही तिकीट बुक करू शकता. स्लीपरपेक्षा सीटर बेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये पण पहिल्या जर चार पाच सीटमध्ये जर तुम्हाला बुकिंग मिळाली तर बेस्ट. तर माझ्यासोबत शोभा काकी पण आहे, तर ती पण असणार आहे सोबत. तर सहा वाजता वगैरे आपण निघणार आहे. आता एक पाच दहा मिनटं आहे, पाच दहा मिनटामध्ये निघू आणि त्याच्यानंतर मग संगमेश्वर गाठायचं आहे कृष्णादाच्या रिक्षाने. मुंबईला जाऊन ॲक्च्युली लगेचच आपल्याला गावाला यायचं आहे, पण मग मुंबईला बिना सांगता गेलो ना मग काकी वाट बघत बसते. मग आई जेव्हा खाली जाईल तेव्हा तिला कळतं की मी मुंबईला गेलो आहे. मग कसं आहे, राग येतो आपलीच माणसं म्हटल्यावर, <laughs> कारण काकी म्हणजे आमचं एकदम बेस्ट नातं, एकदम घरच्यांसारखं वातावरण असतं कधी पण गंग्याच्या घरी. त्यामुळं मग जाताना आठवणीने सांगायला लागतं. मग परत जेव्हा येणार तर मग काय खरं नाही, त्यापेक्षा सांगून गेलेलं बरं. <laughs> तर चला जाऊया खाली, दहा मिनटं आहेत तिथे जाऊन येईन लगेच आणि मग वरती रिक्षा पकडायला जाऊया. कृष्णादाला मगाशी फोन केला होता, तर तो काहीतरी नायरीमध्ये होता वाटतं, तर तो पण येईल तोपर्यंत. जयराम काकाने काहीतरी केलं आहे, पाळापाचोला आणि हे जे आहे ना पॉल, भाताचं पॉल जाळत ठेवलं आहे थोडा वेळ. आता ना काय आवाज देत नाही, चला चाललो.
कचरा घेऊन चाललेला खाली जातो होय?
होय नाही जाऊन येतो आता, मध्ये पाच सहा दिवस आहेत ना, काम उरकून येतो जरा.
जात नव्हतास ना तू? हां हां बरोबर. पाच दिवस आहेत.
होय
हां, मुहूर्त काढलास त्याला एक तारीखला ना का दोन तारीखला?
दोन तारखेचा, अजून टाईम आहे बराच ना,
बरोबर, बरंच टाइम आहे. ते जाऊन येशील मग.
एक आठवडा भरून ये तोपर्यंत.
होय.
तर जाता जाता चहा पिऊन जाऊया.
मसाला चाय.
मसाला चहा म्हणजे मला पैसे नको ना, दे
एकवीस मध्ये काहीच नाही.
मोठा कप नाही तो.
पैसे पाहिजे होते ना.
हां, काय घे. हां, चहा घे, चहा घ्या.
चहा घे, चहा घे, चहा घ्या. चला
मी सारूचं सारूचं तिथं ठेवलं.
आणि आलं इकडे.
थांब थांब थांब.
चला मंडळी निघूया, उशीर झाला आहे. आईवरून आवाज देते, पण काय भेटून सगळ्यांना गेलं पाहिजे ना. आता कशी लीला मावशी पण तिथं आली, काकीकडे गेलं की चहा आलीच. तर चला पटापट जातो घरी. तर पॅकिंग वगैरे केलं आहे, बाकी थोडी आवरावर करूया आणि निघूया. गावाला एवढा वेळ येतो पण निघावं असं काय वाटत नाही गावावरून, आपले पण वाटतं. ॲक्च्युली लहानाचा मोठा इथे झालं ना, ते कारण असेल बहुधा, कारण दहावीपर्यंत शिक्षण माझं इथेच झालं, अकरावीला कॉलेजसाठी मुंबईला गेलो. त्यामुळं मग किती मुंबईला असलो तरी पण जे काय मन असतं ते गावाला, जी काय ओढ असते ती गावाला. चला मंडळी सगळं आवरून झालेलं आहे. बॅग आहे, जास्त काय नाही आहे, ही मुंबईवरून आणलेली बॅग आणि आईने जरासा बोजा घेतला आहे, जास्त नाही, एकात पहिली तांदूळ आहेत ते आहे. तर चला निघूया. कृष्णा आला आहे का काय माहिती, शोभा केला पण झालीशी रेडी ती, तिला घेऊन मग पुढे जायचं आहे. वर जाता जाता इकडे बंटी दिसला, तर मग आई गेली वरून, मी आलो या बाजून. कुठे गेला होतास?
होय चाललो. हां येतो येतो बरं, शनिवारी येन.
तर कोण झालं घेऊन?
कृष्णा
किती गाडी आहे?
सात.
आता मी येतो ना, मी खाली मग.
चल लवकर फ्रेश होऊन ये.
हां, येतो लगेच.
हां चालेल ये. चला वर आलो आहे, काकी पण आले. हां येईल.
बाबू म्हणेल काकीन काय घेतला नाही तर सगळं घेतलं.
कुठं? अरे होय, मोटकं बिटकं घेतलंयस वाटतं. हे माझं एवढंच असतं दरवेळेस. थो थोडं थोडं न्यायचं आपलं, नाही काय मग एकदम लोड नाही.
तूच बघतो तेव्हा येतोस. उचलायला.
होय, तो सुकत घातला होतास?
या खोली सुकच घातली होता ना, तासात ठेवून आता भरून तर चालून घाण टाक गोन्यान बाहेर हे केलं.
हां
सकाळ धरणं भात बीत पाकडताय तिथे तिथं आणलंय दलून तर.
साफ केला सर. चला कृष्ण तर आलाय,
तयारी झाली जायची.
झालं ना?
हां, Happy journey.
चला निघूया. आई चल. हां येतो.
गाडीचा पण.
काकी काय सोबतच येते ना? चला मग. बंटी येणार होता, काय लागला नाही फोन, काय माहिती. संगमेश्वर स्टेशनला आलो आहे, पण गाडी अजून काय आलेली नाही आहे. साडेसातचं वगैरे टायमिंग आहे, म्हणजे सात तीनचं असतो, पण ती गाडी उशिराची येते दरवेळेस माहिती आहे. इकडे आवारामध्ये पण आता काम सुरू आहे प्लॅटफॉर्मचं. तर राईट साईडला बघता इकडे प्लॅटफॉर्म सगळे सुरू आहेत, काम सुरू आहे. तर हा पूर्ण संगमेश्वर स्टँड आणि इकडे असे हे प्लॅटफॉर्म होणार आहेत. इकडे दोन तीन झालेत, इकडचं पूर्ण काम बाकी आहे. आणि आपली गाडी येणार आहे देवरुख साईडून. तर सध्या ड्रायव्हर लोकांची हालत आहे, रत्नागिरीवरून ज्या गाड्या येतात ना अशा पाठून आणायला लागतात, कारण काम सुरू असल्यामुळं. चला गाडी आलेली आहे बरोबर सात चाळीस. होय ही ही चला एक मिनिट हा साहेब, येऊ द्या. होय होय, ते तेरा आणि बावीस.
तेरा आणि बाजू.
होय हो ये काय ये ये.
हा, या जाऊन इथं पाठीमागे.
आण आण पुढंच आण, जागा आहे, आण आतमध्ये आण. तेरा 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 हा इथे बावीस कुठं आहे? ओ बावीस. शाबाश बंटी, ते आतमध्ये टाक ना बॅग. बावीस विंडो आहे काकीची.
विंडोज आहे.
हां चला निघतो, गाडी आले. हां येतो लवकरच आता काय.
चला, हॅपी जर्नी. या या या,
हां
ओके ओके, लवकर
welcome.
या बंटी धावत धावत आलाय.
ये, वाट बघतोय तुझी.
होय होय, गार लागतंय.
धावत धावत आलाय. फलाटवरनं गाडी सुटलेली होती, परंतु र रनिंग होता
हां नशीब एंडिंग एंडिंगपर्यंत पोचला.
तुझ्यासाठी मी थांबलो होतो, तुला
होय होय.
आलेला आहे.
बोलतो मी येणार म्हणून, याला आज आलोच मी.
हां नाही आम्हाला येतोच का नाही, उशीर झाला ना.
हां, नाही नाही, यायचं होतं मला.
अच्छा
तरी पण माझ्यामुळं थांबलो मी, नाहीतर हां जाऊया जाऊया चल चल करून मी
होय, एंड मोमेंटला बोलला तर जाऊया, चाललेलं.
नाही, थोडं काम होतं ना, जरा निवेद द्यायचा होता,
आपला.
हां हां
मग मी बोललो चला थांब जरा, येतो पाच मिनिटात, आलो मी.
चालेल चालेल, चला भेटू.
Okay, bye
चला
हो चल.
bye bye, see you.
चला, सावकाश जावा,
होय होय,
आणि कॉल करा पोचल्यावर.
कॉल करा, नाही रडू बिडू काय नका, लवकर या.
ओके ओके. सात वाजून चोपन्न मिनटं झालेत आणि फायनली गाडी निघाली.
एक कंडक्टर साहेब बघतायत सगळे व्यवस्थित आलेत ना, तिकीट वगैरे चेक करून झाले आणि प्रवासाला सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया. रात्रीचे नऊ वाजलेत, गाडी लगेचच जेवायला थांबले. आणि सध्या गाड्या ह्या ज्या प्रायव्हेट गाड्या म्हणा किंवा लाल परी व्हाईट परी सगळ्या गाड्या ढाब्यांवरती थांबतात. तर इकडे एक ढाबा आहे, त्या ढाब्यावरती सध्या जेवणासाठी गाडी थांबले आहे. एम एस आर टी सीला एक विनंती आहे की जर कॅन्टीन जर प्रत्येक डेपोमध्ये डेव्हलप झाल्या तर हा जो काही इन्कम आहे तो इन्कमसुद्धा एम एस आर टी सीच्याच पॉकेटमध्ये जाईल आणि कुठेतरी ती तोट्यात असणारी जी काही आपली एस टी आहे, लालपरी आहे, तिला कुठेतरी हातभार लागेल. तेवढं जरा मनावर घ्या. शक्यतो मी ढाब्यांवरती जेवायला बघत नाही, घरातून जेवून आलेलो. तर आता गाडी थांबले, बघूया कधी निघते. रात्रीचे नऊ वाजून चाळीस मिनटं झालेत, गाडी आले मध्यवर्ती बसस्थानक चिपळूण. गर्दी बऱ्यापैकी आहे. आज गाडी ॲक्च्युली पॅक होती, मला पण जी तिकीट मिळाली ते शेवटचीच. गाडीवरती दव पडलाय, थंडी आहे बऱ्यापैकी. चिपळूणला खरं तर गाडी साधारण नऊच्या आसपास असते, तर पाऊण तास तरी उशीर आहे, म्हणजे सहा वाजेपर्यंत वगैरे आपण नालासोपारा पोहोचू अशी अपेक्षा करूया. ही कोणती गाडी आहे? मुंबई चिपळूण महाड पनवेल मुंबई. रात्रीचे बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेत. आपण आलो आहे मानगाव बसस्थानकामध्ये. गाडी बऱ्यापैकी रिकवर केली आहे, आता पुढे बघूया. थंडी मजबूत आहे बाहेर, काचा बंद आहेत म्हणून एवढं काय वाटत नाही आहे. आणि इकडे या बाजूला पण स्लीपर गाडीच आहे, ती कोणती आहे काय माहिती. सकाळचे अडीच वाजलेत आणि आपण आता रामवाडीला आलो आहे, म्हणजे अर्ध्या मुंबईत आपण पोचलेलो आहे. रामवाडी ॲक्च्युली आता बरंचसं डेव्हलप झालं आहे. या पट्ट्याला बघतोय तर इकडे महानगर गॅस तर system M S R T सीने स्वतःचीच वाटतं लावून घेतले आतमध्ये. तर हा इकडे पूर्ण डेव्हलप केलं आणि कॉन्क्रीट केलं पूर्ण. मध्ये अशी अवस्था होती की रामवाडी तुम्ही बघू शकत नव्हतात. तर मध्ये जसं मी म्हटलं की प्रत्येक डेपोमध्ये एक कॅन्टीन वगैरे M S R T C develop करू शकतं चांगल्या प्रकारची. तसं रामवाडीला पहिली होती, पण आता तेवढं काय खास कोणी लक्ष देत नाही, पण लक्ष द्यावं अशी एक माफक अपेक्षा. सकाळचे मंडळी सहा वाजलेत आणि फायनली पोचलो. सूरज आलेला घ्यायला काकीला, तर काकी आणि सूरज नालासोपारा स्टेशनवरून निघाले. ते लोक ईस्टला राहतात आणि मग मी रिक्षा पकडून आलो आहे वेस्टला. चला थोडा आराम करतो, मग नंतर ऑफिसला पण निघायचं आहे. अवनी तर आता झोपली असेल, उठेल तेव्हा खुश होईल. <laughs> नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळी एक पावणे सहा वाजले आपल्याला घरी पोचायला. त्या मानाने बऱ्यापैकी बस आली इकडे नालासोपारामध्ये, नाहीतर उशीर झालेला बऱ्याच. हळूहळू गाडी आलेली. ॲक्च्युली तिकडे पण लेटच आली थोडी, पावणे आठच्या आसपास आली आपली संगमेश्वरला, जिचा की टायमिंग आहे लगभग सात तीनचा वगैरे असं काहीतरी. तर पाऊण तास उशीर गाडी होती. नंतर पुढे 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 मग जरा उशीरच होत गेला. पण नंतर मग मानगावनंतर गाडी एकदम सुसाट आली. बसला एक तर उशीर झालेला आणि मेन संगमेश्वरला मी चढलो तेव्हा ॲक्च्युली ही स्लीपर असते, साखरपा अर्नाळा जी गाडी आहे ती वरती स्लीपर असते आणि खाली सीटर असते. ते एका बाजूला दोन सीट असतात आणि एका बाजूला सिंगल सिंगल सीट असते. तर सिंगल सीटच्या बाजूला तेरा नंबर माझा होता. तर पुढची जे व्यक्ती होती <laughs> तर एकदम अशी आरामात बसलेली एकदम. काही काही जण माहिती आहे का जे पैसे दिलेत तर मी वसूल करणार त्या मेंटॅलिटीचे असतात. तर ते असे निवांत बसलेले की मला म्हणजे असं आतमध्ये जायला पण होत नव्हतं. तर त्यांना म्हटलं की थोडी सीट पुढे घ्या, थोडी घ्या, जास्त पण मी म्हटलं नाही. एकदम ॲटिट्यूडमध्ये नाही घेणार बोललो, नाही घेणार असं नाही, प्रेमाने बोलतो आहे, एवढा ॲटिट्यूड म्हटलं दाखवू नका. तरी पण नाही घेणार, काय करणार तर कर. म्हटलं ठीक आहे, नका करू, राहा तसेच. मग काय वाटलं माहिती आहे ना त्यांना, मग त्यांनी ते थोडी सीट पुढे केली. पण कसं आहे मंडळी, कुठे प्रवासामध्ये किंवा कुठे जिथे जिथे ॲडजस्टमेंट स्वतःला करता येते तिथे करा. कारण काय असतं माहिती आहे, आयुष्यात एवढे ॲटिट्यूड दाखवून काही होत नाही. प्रेमाने वागाल तर जास्त पुढे जाल आणि तुमचं पण चांगलं, समोरच्याचं पण चांगलं होईल, समोरचा पण दुवा देईल तुम्हाला, आशीर्वाद देईल. कारण काय माहिती आहे का, आयुष्य किती आहे काय कोणाला माहिती आहे नाही आहे. त्यामुळं एवढा ॲटिट्यूड दाखवून काही होणार नाही आहे. त्यामुळं असे जेव्हा इन्सिडेंट होतात तेव्हा असं वाटतं की आपण माणूस म्हणून कुठे आहे. त्या दिवशी एवढं असं काही मोठं आमचं काही झालं नाही, कारण त्यांनी मग लगेच मग ऐकलं परत दोन मिनिटांनी त्यांना काय वाटलं काय नाही. ॲक्च्युली ते वयस्कर होते, म्हणजे साधारण पन्नासची क्रॉस तरी होते असेल. त्यामुळं मी काय मग जास्त मॅटर वाढवायचा प्रयत्न केला नाही. पण नंतर मग त्यांनाच काय वाटलं तर त्यांनी मग सीट थोडीशी पुढे केली, ती पण थोडीशी केलेली, असेच होते ते एंडिंगपर्यंत. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. कारण बऱ्याच वेळा मी बघतो हे जे आपली स्लीपर गाडी वगैरे जेव्हा असते, ट्रॅव्हल्स असू दे किंवा मग ती एम एस आर टी सीची असू दे, बरेच जण आहेत ते पैसे दिलेत तर मी तर असा म्हणजे जरा पण असं होणार नाही, सीट माझी अशी आडवीच हवी. अरे असं नसतं, एवढं तुम्ही आरामात नाही जाऊ शकत. जर पाठच्याला कधी कधी काय असतं, पाठी एकदा आमचं झालेलं इश्यू की अवनी होती आणि तेव्हा पण सीन असाच झालेला, समोरचा माणूस एकदम असा पाठी आलेला. आता जर तुम्ही लहान मुलांना घेऊन बसाल आणि समोरचा एवढा पाठी आला ना तर पाठच्या सीटवाल्याला बसता येत नाही. आणि मग तेव्हा पण आमचा थोडा इश्यू झालेलाच, तेव्हा तर म्हणजे थोडी किचकिचच झालेली, समोरचा माणूस काय ऐकायला तयार नव्हता की मी पैसे दिलेत, तुमचा मुलबाळ आहे तर आम्ही काय करायचं, असा पण सीन होतात कधी कधी. पण एवढंच सांगावंसं वाटतं की थोडी काळजी घ्या, सर्वांना सांभाळून आयुष्यामध्ये जरा पुढे जा. तुमच्यासोबत कधी असं काय झालं असेल इन्सिडेंट तर नक्की कमेंट करून सांगा. असो, आलेलो आहे मुंबईला.
तर आता ॲक्च्युली येण्याचं कारण एक दोन मिटिंग्स आहेत आणि ऑफिसची थोडी कामं आहेत, तर ती उरकायची आहेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला परत गावाला जायचं आहे. मुंबईला थंडी त्या मानाने कमी आहे, म्हणजे मुंबईचं ठिकाण म्हटलं तर मुंबईच्या हिशोबाने ठीक आहे, पण आता गावावरून मी आलो आहे ना, तर गावची थंडी आणि मुंबईची थंडी कम्पेअर केली तर गावाला तुफान आहे एकदम. आणि ॲक्च्युली आम्ही राहतो सह्याद्रीमध्ये ना, तर आमचं गावचं ठीक आहे, थोडं कमी आहे, पण खाली नदीच्या बाजूला राहणारी जी गावं आहेत त्यांचं तर तिकडे एकदम भयंकर थंडी असते. असो, एक शॉर्ट ट्रिप होती गावाला, थोडी अरेंजमेंटची ट्रिप होती, अरेंजमेंट झाले. आता एक मुहूर्त काढून आपल्याला परत गावाला जायचं आहे. ताई म्हणजे मोठ्या दोघी बहिणी आहेत आणि मयुरी अवनी असं सगळेजण पण जायचा विचार आहे. घर तोडायच्या अगोदर आहे ना सर्वजण जरा एकत्र राहू, कारण जुन्या घराच्या ज्या काही आठवणी असतात त्या जुन्या घराच्या आठवणी, तर ते पण प्लॅनिंग आहे. बघूया कसं होतंय. मी कदाचित पाठवून जाईन ताई म्हणजे मोठी ताई, छोटी ताई आणि मग मयुरी अवनी हे पुढे जातील. थोडं एक दोन दिवस ऑफिसचे अजून काम आहेत, यावरून मग मी निघेन. असं काहीतरी अरेंजमेंट करूया, बघूया कसं होतंय. कारण आत्ता गावी गेलो की मग दहा बारा दिवस तरी आरामात सुट्टी होईल आणि ती ऑफिशियल सुट्टी असेल, कारण त्यावेळेस काय जास्त काम पण करता येणार नाही. त्यामुळं मग सगळे अरेंजमेंट करून जावं लागेल आपल्याला. साडेआठ वाजलेत, आम्ही तयार झाले जस्ट ऑफिसला वगैरे जायला. अवनी मस्त झोपले <laughs> निवांत एकदम, कारण अवनी रात्र थोडी आहे ना पटकन झोपायला बघत नाही, उशीर करते, बारा साडेबारा एक वाजवते. आणि मग सकाळी आत्ता तर कसं आहे रोज उठते ती साडेआठ साडेसात आठपर्यंत, पण आता थंड लागतं ना, मग आता काय थंडीमध्ये काय लवकर उठायचं नाव नाही. गावाला तर नऊ नऊ वाजवेल वाटतं, नऊ साडेनऊ पण वाजवेल, कारण गावाला तर थंडी दहा वाजेपर्यंत उडतच नाही. काय करते मयुरी?
टिफिनची तयारी झाला टिफिन.
आज काय बनवलंय?
आज अंडा फ्राय.
अंडा फ्राय आहे टिफिनमध्ये. ओके चला म्हणजे आता काय मुंबईची धावपळ, सकाळी उठायचं, पटापट रेडी व्हायचं, ऑफिस, ऑफिस टू घर, एडिटिंग, अपलोडिंग असं सगळं चालू असणार आहे. <laughs> चला आतापुरतं तरी इथे थांबूया. एक शॉर्ट व्हिडिओ होता, गावाकडून आपण निघालो, गावाला गेलेलो, त्याच्यानंतर बाकीची अरेंजमेंट केली, त्याच्यानंतर छोट्या मोठ्या पार्ट्या पण झाल्या, भयानक भयानक पार्ट्या झाल्या एकदम मस्त भारी भारी. आणि थंडी असल्यामुळे आहे ना आता या सीझनमध्ये पार्टीचा मजा थोडी जरा जास्तच येते, त्यामुळे अजून पण जेव्हा आता गावी जाऊ आपण तेव्हा पण पार्ट्या नक्कीच येतील असं वाटतंय. बघूया काहीतरी वेगळं वेगळं करायचा प्रयत्न राहील. आता पण आपण जी तंदुरी केली होती ना डब्यातली, एक नंबर झालेली. बघूया घरी जमलं तर घरी पण मारू आता सर्वजण असं तेव्हा असं काहीतरी इंटरेस्टिंग. तर चला मंडळी आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.